एका गावामध्ये प्रत्यक्षात ब्राह्मणानं नागाला सांगितलेली एक सुंदर अशी कथा आहे आणि त्या ठिकाणी घडलेला जो प्रसंग आहे तो आज व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण अशी कथा ऐकल्यानंतर जीवनामध्ये आपण लोभी बनणार नाही. जीवनामध्ये जे भगवंतानं आपल्याला दिले त्याच्यामध्ये समाधान मानावं कसं, या कथेचा सार आहे. आणि माणसापेक्षाही पशुपक्षी प्राणी हे प्रामाणिक असतात हो, त्याचं सुद्धा एक ज्वलंत उदाहरण आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका, अर्धा सोडू नका, कारण अर्ध ज्ञान हे काही कामाचं नसतं. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल, सुंदर अशा कथा ऐकण्यासाठी, मंदिराची माहिती ऐकण्यासाठी. आणि नागदेवताय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, एका गावामध्ये वीरधर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव ममता होतं आणि त्याच्या मुलाचं नाव मदन होतं. हे तिघजण राहत होते त्या गावात. वीरधर हा फार गरीब होता. अहो, कधी कधी त्याला घरी खायला सुद्धा नसायचो. वीरधरची पत्नी ममता दुष्टवृत्तीची होती, चालाक होती आणि ती आपल्या पतीला नेहमी म्हणायची की दिवसभर रामनामाचा जप करत बसतोय, पोटासाठी भिक्षा मागावायची नाही का, त्याला म्हणायची. टोमणं देत राहायची सारखी. हा वीरधर हा फार प्रामाणिक होता. तो भगवंताचं नामस्मरण करत होता आणि सुंदर सुंदर अशा तो कथा सांगायचा. आणि एके दिवशी आपल्या पत्नीला कंटाळून हा ब्राह्मण पोटासाठी भिक्षा मागण्यासाठी तो एका गावामध्ये निघाला, कारण त्याच्या गावामध्ये त्याला कोणी भिक्षा देत नव्हतं. ब्राह्मणानं विचार केला की आता आपण दुसऱ्या गावामध्ये जायचं, कथा लोकांना सांगायच्या आणि भिक्षा मागायच्या, आपल्या पोटापुरतं नक्की मिळेल आपल्याला. लवकर उठला, आंघोळ वगैरे केली आणि आपलं पोथी पुराण घेऊन, झोळी घेऊन हा ब्राह्मण दुसऱ्या गावाच्या दिशेने निघाला. त्याला ज्या गावाला जायचे ते गाव फार लांब होतं. त्याच्या गावापासून अंतर बरंच लांब होतं. रस्त्यानं तो श्रीरामाच्या नामाचा जप करत चाललेला होता. अंधार झाला, दिवस मावळला, परंतु त्याला ते पूर्ण अंतर जाता आलं नाही. त्यानं विचार केला, एक झाड दिसलं, भव्य असं पिंपळाचं झाड होतं आणि त्या झाडाखाली त्यानं मुक्काम करण्याचं ठरवलं. रातभर वीरधर त्या पिंपळाच्या झाडाखाली थांबला. विशाल झाड मोठं होतं आणि भगवंताचं नामस्मरण करत रात्र गेली. सकाळ उठला, जवळच एक तलाव दिसला आणि या वीरधर ब्राह्मणानं त्या तलावामध्ये आंघोळ केली आणि त्या ज्या गावात जायचं होतं त्या गावाकडे तो निघाला. गावात गेला, पहिलंच घर लागलं, आवाज दिला, माता भिक्षा वाढा. घरातील गृहिणी बाहेर आली आणि ब्राह्मणाला जोरात म्हणाली, तुला काय भिक्षा वगैरे काय इथं मिळणार नाही. भिक्षाच दिली नाही त्याला, पुढं जा म्हणाली.
गावात त्याला भिक्षा कुठंच मिळाली नाही. गावातल्या लोकांना तो सांगत होता, मी ब्राह्मण आहे, मी सुंदर अशा कथा सांगतो, तुमच्या पूजा करतो मी विधिवत शास्त्र मार्गानं. पण त्या गावातल्या लोकांनी कुणीही ऐकलं नाही हो. आणि तो ब्राह्मण अतिशय नाराज झाला. त्यानं विचार केला, चला आपण आपल्या गावाच्या दिशेने परत जाऊया. तो गावाच्या मार्गानं परत निघाला. ज्या ठिकाणी जो पिंपळ होता त्या पिंपळाच्या झाडाखाली येऊन तो परत बसला. म्हणजे जिथं मुक्काम त्याने आदल्या दिवशी केलता. रात्र होणार होती. तो त्याच दिवशी तिथंच थांबला पिंपळाच्या झाडाखाली. रातभर भगवंताचं नामस्मरण करत होता. आणि त्यानं विचार केला की या गावामध्ये माझ्या रामनामाची कथा कुणी ऐकली नाही, मी घरी जाऊन तरी काय करू, मी आज पिंपळाच्या झाडालाच ही रामनामाची कथा ऐकवतो. आणि हा वीरधर याचा आवाज फार सुंदर होता. आणि वीरधर त्या ठिकाणी रामनामाची कथा तो पिंपळाच्या झाडाला सांगायला लागला. जीव ओतून अगदी हृदयापासून तो कथा सांगत होता, हातवारे करत होता, पिंपळाच्या झाडाला सांगत होता. आणि याच भव्य अशा पिंपळाच्या झाडाखाली एक वारुळ होतं आणि या वारुळामध्ये बिळामध्ये विशाल असा काळा नाग राहत होता. रामनामाची कथा संपल्यानंतर तो नाग बाहेर आला आणि फुसकारला. वीरधर ब्राह्मण फार घाबरला आणि त्याला वाटला हा नाग दंश करणार आणि मला मारणार, भगवंत आम्हाला वाचव म्हणायला लागला. त्याच ठिकाणी ती नागदेवता, तो काळा नाग त्या ठिकाणी बोलला, अरे ब्राह्मणा, तू घाबरू नकोस, मी तुला चावणार नाही. तू रामनामाची सांगितलेली सुंदर अशी कथा मी पूर्ण ऐकली रे. तू पिंपळाच्या झाडाला ऐकवली, पण त्या बेळामध्ये मी सुद्धा ऐकत होतो रे. आणि तुझी सुंदर अशी कथा ऐकून मी बाहेर आलोय. तू घाबरू नकोस, मी तुला काही करणार नाही. मी सुंदर अशी तुला एक सुवर्ण मुद्रा देतो. आणि या नागानं काळ्या आपल्या तोंडातून सुवर्ण मुद्रा काढली आणि या ब्राह्मणाला दिली. पण एक लक्षात ठेव, दररोज तू या ठिकाणी यायचं आणि रामनामाची कथा मला ऐकवायची. मी दररोज एक सुवर्ण मुद्रा तुला देणार. फक्त तू कोणाला सांगायचं नाही का की सुवर्ण मुद्रा कुठून आणली. काही सांगू नको कोणाला विचारलं तर. ब्राह्मण हा म्हणाला आणि अगदी आनंदात ही सुवर्ण मुद्रा घेऊन आपल्या घरी निघून गेला. दररोज सकाळ लवकर उठायचा, आंघोळ करायचा आणि या पिंपळाच्या झाडाखाली लांब यायचा आणि सुंदर अशी रामनामाची कथा तो या ठिकाणी तो नागाला सांगू लागला, पिंपळाच्या झाडाला सांगू लागला. आणि नागदेवता दररोज त्याला एक सुवर्ण मुद्रा द्यायची. असं करता करता या ब्राह्मणाकडे भरपूर धन जमा झालं. भव्य असा वाडा या ब्राह्मणानं बांधला. सगळ्या सुखसोयी ब्राह्मणाला झाल्या, भरपूर धन कमावलं. परंतु गावातली लोक विचार करू लागली की हा ब्राह्मण तो गरीब होता, याला एक वेळ खायला नव्हतं, एवढी धनसंपत्ती या ब्राह्मणाकडे आली कशी? हा कुठल्या तरी वाईट मार्गाने तर पैसा आणत नसेल का? अशी लोक विचार करू लागली. आणि एक दिवस हा वीरधर ब्राह्मण रस्त्याने आपला निघाला होता ती कथा सांगण्यासाठी. पिंपळाच्या झाडाखाली लोकांनी त्याला अडवलं, विचारलं, अरे तुला कुठं धन बिन गबाड गावलंय का? वीरधर फार गरीब होता वृत्तीनं, तो काही त्यांना बोलला नाही आणि आपला निघून गेला आपल्या मार्गानं कथा सांगण्यासाठी. कथा सांगितली, नागानं त्या ठिकाणी सुवर्ण मुद्रा दिली आणि घरी निघून आला. पण त्याच्याच आधी या गावातील बायका वीरधरच्या घरी येऊन त्याच्या पत्नीला भेटले होते की तुमच्याकडे धनसंपत्ती आली कुठून, तुझा पतीने कुठं डाखा मारतोय? परंतु त्या पत्नीनं सांगितलं नव्हता. परंतु तिच्या मनामध्ये एक लोभ तयार झाला की धन कुठून येते, मी आज माझ्या पतीला विचारणार. वीरधर घरी आला, जेवण कराय बसला आणि ती पत्नी त्याला खोचून खोचून विचारू लागली ममता की तुम्हाला मला सांगावंच लागेल, मी तुमची पत्नी. आणि वीरधरने सांगितलं की मी नागाला कथा सांगतोय आणि तो नाग मला दररोज सुवर्ण मुद्रा देतोय. फसला या ठिकाणी ब्राह्मण. रात्र झाली, दोघेही नवरा बायको झोपी गेले. त्यांचा मुलगा मदन होता, ती सगळी झोपली घरात. परंतु पत्नी लोभी होती हो. तिने रातभर विचार केला की कथा सांगितल्यानंतर नाग एक सुवर्ण मुद्रा देतोय तर या नागाकडे भरपूर धन असावं, मग ह्याला मारून आपण सगळं धन आणलं तर. वाईट विचार तिच्या मनामध्ये आला. दुसरा दिवस उगवला, ब्राह्मणानं आंघोळ केली आणि ब्राह्मण जेवण करून जातो, म्हणजे कथा सांगायला जात होता. आणि तिने विचार केला ममतानं, म्हणजेच या ब्राह्मणाच्या बायकोनं, की आपल्या पतीच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकलो. ब्राह्मण त्या ठिकाणी बोलीवून पडला, म्हणजे झोपी गेला. आपल्या मुलाला मदनला बोलावलं आणि सांगितलं, अरे तुझे वडील एका पिंपळाच्या झाडाखाली जातात आणि नागाला कथा सांगतात आणि कथा संपल्यानंतर तो नाग एक सुवर्ण मुद्रा देतो. नागाकडे भरपूर असं धन आहे, तुला ज्या वेळेला सुवर्ण मुद्रा देईल त्यावेळेला तू नागाला मारून टाक, कुऱ्हाड घेऊन जा गपचीप आणि सगळं धन लुटून आपल्या घरी घेऊन ये. अहो, मुलाकडे सुद्धा वाईट बुद्धी होती, दोघंही मायलेक वाईट बुद्धीची होती. मुलानं आपल्या पित्याची जोळी उचलली, म्हणजे कथा सांगण्यासाठी जी पोथी होती पुस्तक ती उचलली. तो झाडाच्या दिशेने गेला, ज्या गावाच्या बाहेर पिंपळाच्या झाडाखाली जात होता त्या ठिकाणी गेला आणि तो कथा सांगू लागला. रामनामाची कथा पूर्ण झाली नाही त्या बिळातून तो काळा नाग बाहेर आला एक सुवर्ण मुद्रा घेऊन. सुवर्ण मुद्रा देण्याच्या अगोदर तो नाग म्हणला, अरे तुझे वडील नाही आले, तू आलास? हो मी आलो. ती सुवर्ण मुद्रा घेतली आणि या पापी अशा या ब्राह्मणाच्या मुलानं कुऱ्हाड मारली हो या काळ्या नागाच्या अंगावरती. तर ती कुऱ्हाड बसली शेपटावरती, नागाचं शेपूट तुटलं गेलं. परंतु या काळ्या नागानं त्या ठिकाणी या मदनला म्हणजे ब्राह्मणाच्या पोराला दंश केला आणि क्षणार्धात हा मुलगा मृत्युमुखी पडला. आता इकडे घरी ब्राह्मण उठला, त्याला जे औषध टाकलं होतं गुंगीचं, त्याची वेळ झाल्यानंतर तो उठला बरोबर. त्याला वाटलंच होतं काहीतरी अनर्थ झालाय. त्यांनी पत्नीला विचारलं आणि पत्नीने मग त्या ठिकाणी सांगितलं, मी तुमच्या जागी मदनला पाठवले कथा सांगायसाठी. ब्राह्मणाला माहीत होतं की या ठिकाणी आपण नागानं सांगितलेली गोष्ट आपण घरी सांगितली, अनर्थ घडणार. आणि हा ब्राह्मण जोरात पळत सुटला पिंपळाच्या झाडाच्या दिशेने. त्या ठिकाणी गेला आणि पाहिलं तर आपला मदन जमिनीवरती कोसळलेला, त्याच्या तोंडातून फेस येत होता आणि तो मृत्युमुखी पडला. ब्राह्मण जोरानं रडू लागला त्या ठिकाणी, टाहू फोडला हो.
हा ब्राह्मणाचा रडण्याचा आवाज ऐकून तो काळा नाग त्या बिळातून बाहेर आला आणि म्हणाला, अरे ब्राह्मणा, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला होता रे की तू कुणाला सांगू नकोस, मी तुला धनसंपत्ती भरपूर देतो. सुंदर अशा तू कथा सांगत होता, परंतु तू घरी सांगितलं शेवट तुझा हा लालसी मुलगा या ठिकाणी आला, कथा सांगितली, मी त्याला सुवर्ण मुद्रा दिली, परंतु त्याने मला मारलं रे. बघ माझ्या शेपटी तुटली, रक्त पडतंय, तुला काय वाईट वाटतंय का याच्यातून? माझी चूक वाटते का? आणि त्या ब्राह्मणानं सांगितलं, अरे बाबा, तुझी चूक नाही, चूक माझी. माझी घरची मंडळी लोभी झाली म्हणून ही घटना घडली. आणि मित्रांनो, नागानं सांगितलं, अरे ब्राह्मणा, मी तुला धनसंपत्ती दिली आतापर्यंत, ही सगळी धनसंपत्ती तुझी नष्ट होऊन जाईल, कारण या ठिकाणी तू खोटं बोललास. ब्राह्मण टाहो फोडत होता त्या ठिकाणी. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचंय की माणसापेक्षाही पशु पक्षी प्राणी प्रामाणिक असतात, परंतु त्यांच्याशी आपण प्रामाणिक राहावं लागतं. आणि ज्या वेळेला भगवंत आपल्याला धन देतो, जे मिळतंय त्यात आपण समाधानी राहावं, याच्यातून आपलं घ्यायचे. देव देतोय त्यात समाधान मानायचं. ही ब्राह्मणाची बायको लोभी झाली म्हणून ही घटना घडली, धनसंपत्ती गेली आणि पोरगही गेलं. तर मित्रांनो, ही सुंदर अशी गोष्ट जर आवडली असेल ना, तर नागदेवताय नमः अशी आम्हाला कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.